नमस्कार, S G one Marathi news channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण केज तालुक्यातील मांजरा प्रकल्प या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. कारण आपण बघतोय की या ठिकाणी की मांजरा धरण हे शंभर टक्के क्षमतेने भरलेले असून या ठिकाणी धरणाचे चार दरवाजे या ठिकाणी झिरो पॉईंट पंचवीस मीटर उचललेले आहेत. या ठिकाणी आज मांजरा धरण शंभर टक्के भरल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन मुंडे, राहुल खोडसे, प्रवीण खोडसे व सर्व शेतकरी बांधव यांच्या मोठ्या संख्येने आज या ठिकाणी आपण बघतोय की जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि त्याचप्रमाणे आपण बघतोय की या ठिकाणी मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. शेतकरी कामगार पक्षाचे नेते मोहन मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये या जलपूजन या ठिकाणी होत आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी आजच्या अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव उपस्थित झालेले आहेत. आणि धाराशिव आणि बीड जिल्हा या दोन्हीची जलवाहिनी म्हणजे मांजरा प्रकल्प आहे. आणि या मांजरा प्रकल्पावरती आपण मोठ्या संख्येने बघत आहात की याप्रमाणे मांजरा धरण हे शंभर टक्के क्षमतेने भरलेले असून आपण हे बघू शकता सगळे दृश्य लाईव्ह दृश्य आहे. तर आपण बघू शकतो की या ठिकाणी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. हे मोठ्या उत्साहाने आज या ठिकाणी धरणाच्या जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई मोहन मुंडे तसेच संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष राहुल भैया खोडसे तसेच डॉक्टर खोडसे साहेब व सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण बघू शकतो. त्यांच्या उपस्थितीमध्ये हा जलपूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बघू शकतो की गेल्या दोन दिवसाच्या सततच्या मुसळधार पावसामुळे मांजरा धरण हे शंभर टक्के क्षमतेने भरलेले असून आपण हे बघू शकतो या ठिकाणी भाई मोहन गुंड यांच्या उपस्थितीमध्ये हा आजचा जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होताना आपण पाहू शकतो पाहतो या ठिकाणी. आणि आपण पाहू शकतो की या ठिकाणचं जे मांजरा प्रकल्प आहे हा फार मोठा प्रकल्प असून जिल्ह्यामधील सगळ्यात दोन नंबरचा हा मोठा प्रकल्प आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित झालेला आहे.
आज सोळा ऑगस्ट आहे आणि या दिवशी दुपारी दोन वाजता हा प्रकल्प जवळपास शंभर टक्के क्षमतेने पूर्ण भरलेला असून या ठिकाणी चार दरवाजे या ठिकाणी आपण बघू शकतो की शेतकरी बांधवाच्या वतीने या ठिकाणी या ठिकाणचं जलपूजन आजचा हा जो आहे या ठिकाणी आपण बघू शकतो की मोठ्या संख्येने या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आजचा हा जो जलपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण बघतो संपन्न होत आहे. या ठिकाणी बरेचसे शेतकरी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तसेच भाई मोहन मुंड, राहुलभाई खोडसे, डॉक्टर खोडसे व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा आपण बघतो की जलपूजनाचा कार्यक्रम आहे. हे आपण बघू शकतो हा मांजरा प्रकल्प आणि शंभर टक्के क्षमतेने हा भरलेला मांजरा प्रकल्प आहे आणि याच्यासोबतच या धरणाचे जवळपास चार दरवाजे हे चार दरवाजे या धरणाचे उघडलेले आहेत आणि नदीपात्रामध्ये त्या पाण्याचा विसर्ग आपण पाहू शकतो या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण शेतकरी बांधव आहेत त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणी.
भरले शंभर टक्के भरला.
बोला बोला.
हे दुसऱ्याला देता येईल. ये सूरज, तू ये इकडे.
भाई, काय सांगाल आपण की आज आपण बघतोय की मांजरा प्रकल्प हा जवळपास शंभर टक्के क्षमतेने भरलेला आहे. या धरणाचे चार दरवाजे उघडलेले आहेत. आज आपण या ठिकाणी पहिल्या दिवशीच जलपूजन करताय सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं, काय सांगाल आपण?
खरं तर हे तळ भरलेलं बघून मनुष्य आनंद होतो. याच्या अगोदर देखील अनेक वेळा हे तळ भरलेलं आहे, मात्र यावेळेस जरा थोडा लवकर कालावधीमध्ये हे तळ भरलं आणि एवढा सुंदर चांगला पाऊस झाला याचा आनंद खरं तर माझ्यासह सर्व माझ्या सहकाऱ्यांना होतोय. सर्व शेतकरी बांधवामध्ये याचा आनंद उत्सव साजरा करण्यात येतोय. खरं तर या तळ्याच्या भूमिपूजनाला तळ भरल्याच्या नंतर इथं भूमिपूजनासाठी किंवा तळ्याच्या जलपूजनासाठी इथं स्पर्धा लागलेली असते राजकीय पुढाऱ्यांची. मात्र माझ्या सर्व सहकार्याच्या आग्रहा खातर आम्ही यावेळेस आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून जलपूजन केलं. अनेक सहकार्याच्या आग्रहा खातर आज इथं जलपूजन झालं आणि आम्ही खूप आनंदी आहोत खरं तर या तळ्यामध्ये पाणी आल्यामुळं.
भाई, आपण बघतोय की प्रतिवर्षी ज्याप्रमाणे जे मांजरा धरण भरलं जातं पूर्ण क्षमतेने, त्यावेळेस या ठिकाणचे बरेचसे लोकप्रतिनिधी या ठिकाणी भूमी जलपूजनासाठी येतात, परंतु आपण सांगतायत की गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न आहे की कृष्णा खोड्याचं पाणी या ठिकाणी आणण्यात आहे, तो अजून प्रश्न तसाच उभा आहे.
खरं तर आता अशा प्रश्नावर बोलायचं झालं तर आता म्हणजे ही वेळ पण नाही, मात्र इथं येणारे जे कोणी आता उद्यापासून कोणी येतील लोक, चार दोन लोक लोकप्रतिनिधी तर येणारच आहेत. का तर आम्हाला जसा आनंद वाटला तसं लोकप्रतिनिधींना देखील आनंद वाटतो, आपल्या मतदारसंघातलं आपल्या विभागामधलं तळ भरलंय. मात्र मला तेवढं त्यांना एवढंच आवाहन करायचंय, हे निसर्ग हे तळ निसर्गानं भरलंय, तुम्ही आम्ही कुणी घागरीनं पाणी ओतून भरलेलं नाही. जे कृष्णा खोऱ्याचा आपलं जे एकवीस टीएमसी पाण्याचा प्रश्न आहे किंवा समन्यायी पाणी वाट पाणी वाटपाचा जो राज्याचा प्रश्न आहे त्याच्यावर आपण सर्व लोकप्रतिनिधींनी बोलावं, त्याच्यातून आमच्या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल याच्या बाबतीमध्ये आपण तत्पर राहावा, एवढीच अपेक्षा आम्ही लोकप्रतिनिधीकडून करू करतो.
बाई, कालपासून पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ओसर चालू आहे. आपण कालच बघतोय की कोंडला केज तालुक्यातील, कळंब तालुक्यातील कोंडला आहे, त्या ठिकाणचा एक शेतकरी या ठिकाणी वाहून आलेला आहे आणि आज आपण बघतोय की त्या ठिकाणी अजून कुठलेही प्रशासन त्या ठिकाणी नाहीये.
खरं तर हे प्रशासनामधले सगळे कर्मचारी अधिकारी आहे, ही खरं तर सगळ्याच व्यवस्थेमध्ये उदासीनता आहे. आज शेतकरी बांधव होऊन गेला, ही खरं तर दुःखाची आणि खेदाची म्हणजे गोष्ट आहे. मात्र याच्या कुटुंबाला पटकन प्रशासनानं तात्काळ येऊन मदत करावी आणि या तळ्याच्या खाली देखील जे काही गाव आहेत त्या गावांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा विनंती करतो, आपण थोडं सतर्क राहावं. हे निसर्ग असतंय, हे कधी जास्त पाऊस होईल कधी होईल हे सांगता येत नाही. मात्र प्रशासनाला एवढंच मी विनंती करतो की अशा अतिवृष्टीच्या काळामध्ये तरी सर्व तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक ह्या लोकांनी तत्पर राहायला पाहिजे. इथं काय चाललंय या परिस्थितीमध्ये त्यांनी इथं उपस्थित राहायला पाहिजे. मात्र सगळ्या अधिकाऱ्याची आज उदासीनता आज तरी दिसून येते तालुक्यामध्ये. दुसऱ्याची घ्या बोलत आपण डॉक्टर बोल
काय सांगाल कोण साहेब, आता आपण बघतोय की आज आपण सर्व शेतकऱ्याची बांधवाच्या वतीने आपण या ठिकाणी या मांजरा प्रकल्पाचं जलपूजन करताय, काय पहिली प्रतिक्रिया?
आज मांजरा धरण मागील जवळपास दोन हजार दहा पासून आम्ही पाहतो, आज पोत हे धरण ऑगस्ट महिन्यात कधीच भरलेलं नाही पूर्ण क्षमतेने. आज पहिल्यांदा मागील पंधरा वर्षाच्या काळात आज पहिल्यांदा हे धरण ऑगस्ट महिन्यात भरलं, याचा सर्वप्रथम आम्हाला आनंद आहे. आणि आज आम्ही मागील चार वर्षापासून धरण सातत्याने भरत आहे, त्यामुळे आम्ही मागील चार वर्षापासून या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने एक शेतकऱ्यांचं जलपूजन, हक्काचं जलपूजन कुठेतरी व्हावं, कुठेतरी राजकीय पुढाऱ्याचं न होता आपल्या शेतकऱ्याच्या माध्यमातून व्हावं म्हणून आम्ही एक मागील चार वर्षापासून ही संकल्पना राबवली आणि आज ह्या मांजरा मायचं आम्ही जलपूजन केलेलं आहे. सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन या जलपूजन झालेलं आहे, एवढंच बोलू शकतो.
बोला डॉक्टर, काय दोन शब्द बोलाय, आनंद उत्सव करा डॉक्टर तुमच्या एरियातलं तळ आहे.
काय सांगाल कोण साहेब की आपण बघतोय की हे मांजरा प्रकल्प आता शंभर टक्के क्षमतेने भरलाय आणि धरणाची
आपल्या परिसरामधली ही एक मोठी जलवाहिनी आहे, दोन तीन जिल्ह्याला जोडलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज आनंद का होतोय, हे डॅम भरल्यामुळे ह्या परिसर शेतकऱ्यां शेतकरी जे आहेत परिसरामधले त्यांचा खूप मोठा बेनिफिट मिळणार आहे, याच्यामुळे होणार आहे. बाकी दुसरं की आज शेतकऱ्यांमार्फत जलपूजन झालेलं आहे, त्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांना आनंदोत्सव मी पण ते सामील आहे.
हे बोलायचं कोणाला? शेतकरी बोलायचं, बोला.
आज या ठिकाणी आम्ही जलपूजन तर केलेलं आहे, परंतु माझं या ठिकाणी प्रशासनास आणि या ठिकाणच्या आमच्या लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांना एक खास करून माझी एक कळकळीची विनंती राहील, या ठिकाणी जलपूजन करा, आपण येत आहेत, आपण चढावड करतायत, आपण अवश्य करा. या बीड जिल्ह्यातील असेल, धाराशिव जिल्ह्यातील असतील किंवा लातूर जिल्ह्यातील असतील, सर्वांनी आपली चढावड करा, परंतु या धरणासाठी कुठंतरी एक नियोजन असावं, कुठंतरी नियोजन राहावं. या धरणावरती आज आज धरणाला गेट सोडायचे म्हणलं तर जनरेटर चालू करून गेट सोडावं लागतात. या धरणावरती लाईट नाहीये, या धरणावरती कुठं पाणी पिण्यासाठी या कर्मचाऱ्यांसाठी सोयी सुविधा उपलब्ध नाहीयेत. आज या कर्मचाऱ्यांनी इथं मुक्काम करायचं म्हणलं तर त्यांना सोयी सुविधा नाहीत. आणि या धरणाचा आपण पाहू शकतात किती मोठी वाईट अवस्था या धरणावरती झालेली आहे. कुठलीच सोयी सुविधा नाही, कुठला रस्ता नीट नको, कुठलं गेट नीट नको, कुठलं काही नीट नको. आणि आज या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी एक सर्व खालच्याही शेतकऱ्यांना एक विनंती करतो की मगा एक मला मगाशी दुपारी दोन तीन जणांचे फोन आले खालचे, धरण कुठं पूर्ण क्षमतेने भरलंय, कुठं धरणाला भेगा पडल्यात, असं झालंय तसं झालंय, पूर्ण धरण रिकामं करणार आहेत. हे कुठेही झालेलं नाही, काही झालेलं नाही. त्यामुळं खालच्या लोकांना मला एवढं सांगायचंय की फक्त आपण सतर्क राहावं. आज आज जर विसर्ग वाढला, अजून खालून जर वरतून जर पाणी वाढलं तर खाली सोडण्याचा विसर्ग वाढणार आहे. त्यामुळे आपण सतर्क राहून आपले जनावर, गुरं ढोरं जे काय असतील ते सर्व आपण एका ठिकाणी चांगल्या सुरक्षित ठिकाणी ठेवावे एवढी विनंती करतो. आणि या प्रशासनाला विनंती करतो की आपण योग्य ती काळजी घेऊन योग्य ते लोकांना योग्य ते मार्गदर्शन करावं एवढंच विनंती करतो आणि थांबतो.
बोलायचं सर.
सर
या या. काय सगळे आपणच सगळे.
सर्वप्रथम या परिसरातील सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो, कारण या परिसरातील शेतकऱ्यांचं अर्थकारण जिथून जिथून हालतं ती मांजरा माय आज शंभर टक्के हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं असून आज या धरणातून विसर्ग करण्यात येत आहे. खरं तर राजकीय नेते असतील किंवा इथं येणारे प्रत्येक जे काही लोक असतील, या धरणातील पाण्यावर सर्वात जास्त आनंदोत्सव साजरा करणारा येथील शेतकरी वर्ग आहे. त्यामुळे आज या धरणातून जेव्हा शंभर टक्के धरण भरले आणि विसर्ग होत आहे तेव्हा शेतकरी परिसरातील शेतकऱ्यांनी असं ठरवलं की इथं येऊन या मांजरा माईचं जलपूजन करावं म्हणून उपस्थित या ठिकाणी सर्व शेतकरी एक आनंदाने या ठिकाणी साजरे झाले आहेत. तर मी सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. भाई आणि आमचे अध्यक्ष डॉक्टर साहेब यांनी या पाऊस चालू असताना सुद्धा वेळ काढून सर्वप्रथम इथं येऊन आज या मांजरा माईचं जलपूजन केलेलं आहे. तर मी सगळ्यांचे धन्यवाद मानतो या परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीनं.
तर अशा पद्धतीने आपण पाहू शकता की हे सगळं शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया होत्या आणि आपण बघू शकतो की ते मांजरा धरण पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे. या ठिकाणचे काही शेतकरी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आहेत.
बोलले पाहिजे तुम्ही, बोलत नाही, बोलला म्हणून तर लागले आपले. बोला.
हो, चालू. नमस्कार. सर्वप्रथम मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने राहुल भैया खोडसे यांचे आभार मानतो, कारण की मागील चार वर्षापासून इथं शेतकऱ्याला जलपूजनाचा हक्क त्यांनी मिळवून दिला हक्क होता आणि त्या धरणामध्ये अ, शेतकऱ्याची जमीन जाऊन त्यांना पण इथं जलपूजनाचा अधिकाराच्या अगोदर कधी नव्हता, पण हे राहुल भैया खोडसे यांच्यामुळे तो आ- अधिकार इथल्या पंचक्रोशीतील शेतकऱ्यांना भेटला आहे. त्याबद्दल इथले सर्व शेतकरी खुश आहेत, आनंदी आहेत आणि त्याचबद्दल अ, भाई त्यांचे बी आभार मानतो आणि ते अ, मांजरा प्रशासनाचे पण आभार मानतो. एवढं बोलून धन्यवाद. आभार मान.
तर या पद्धतीने आपण बघू शकतो की हे मांजरा प्रकल्प आहे आणि पूर्ण क्षमतेने हा भरलेला प्रकल्प आहे. आपण बघू शकतो की या पद्धतीनं हा मांजरा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. या ठिकाणचे जे या धरणाचे जवळपास चार दरवाजे हे झिरो पॉईंट पंचवीस मीटरने उचललेले आहेत आणि नदी पात्रामध्ये हा विसर्ग चालू आहे. हे बघू शकतो आपण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणचे बरेचसे एक शेतकरी आहेत. आपण बघतो की आता सर्व शेतकऱ्याच्या वतीनं या ठिकाणचा जो हा भूमिपूजन आहे ते भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि आपण हे लाईव्ह दृश्य आपण पाहतायत आपल्या या आपण नंतर या जीवनच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातूनही आपण याचे सगळं लाईव्ह टेलिकास्ट आपण दाखवत आहोत. आणि आपण बघू शकतोय की हे सर्व धरण आहे आणि हे मांजरा प्रकल्प जवळपास शंभर टक्के भरल्यामुळे या ठिकाणचा जो शेतकरी वर्ग असेल त्यामध्ये अं, धाराशिव जिल्हा असेल किंवा बीड जिल्हा असेल या दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवरती असलेलं हे सगळ्यात मोठं मांजरा प्रकल्प आहे आणि तो आता पूर्ण क्षमतेने भरलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की हे आज सर्व शेतकरी बांधवाच्या वतीनं या ठिकाणी त्याचं जलपूजन झालेलं आहे. आणि इथला जो शेतकरी आहे तो आपला भारत देश म्हणजे शेतीप्रधान देश आहे आणि या शेतीप्रधान देशामध्ये कुठेतरी शेतकऱ्याला आज या धरण भरल्यामुळे कुठेतरी त्यांचं समाधान आपल्याला पाहायला मिळतंय. आणि याच्यामुळे इथली जी जलवाहिनी आहे ती जलवाहिनी आज पूर्ण भरण्यामुळे बरेचसे शेतकरी आज या ठिकाणी सुखरूप झाले, सुखाव सुखराव झालेले आहेत. आपण हे बघू शकताय की या ठिकाणचं जे प्रशासन असेल हे बघू शकताय आपण. हे मांजरा धरण आहे आणि त्याच्या खालची जी मांजरा नदीचा नदी आहे त्या नदीचं हे पात्र आहे. आणि आज चार दरवाजे सोडल्यामुळे पूर्ण क्षमतेने हे दरवाजे सोडल्यामुळे आज बघू आपण पंचवीस टक्के पंचवीस मीटरने या ठिकाणी उचललेलं आहे झिरो पॉईंट. आणि त्यामुळे जो नदीपात्र आहे ते नदीपात्र पूर्ण क्षमतेने आज वाहायला आपल्याला पाहायला मिळत आहे या ठिकाणी. अं, आपण हे बघू शकतोय सर्व दृश्य या ठिकाणी लाईव्ह दृश्य आहेत. या ठिकाणी आता शेतकरी बांधवाच्या वतीने सर्व या ठिकाणी या धरणाचे जलपूजन झालेलं आहे. कॅमेरामन सह मी रणजित घाडगे, मांजरा, केज.